नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत एकदा नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ लास्ट परत बघत राहा. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या सॉन्गमध्ये कोणी कोणी ॲक्टिंग केलेली आहे आणि कोणी कोणी मेहनत घेतलेली आहे आणि गाण्याचे नाव काय आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गाण्याचे नाव आहे होन गेला तुझ्यावर प्यार. मित्रांनो, हे सॉन्ग प्रस्तुत केलं आहे अमित भवारी म्युझिक या यूट्यूब चॅनलने. तसेच मित्रांनो, या सॉन्गमध्ये गीतकार आहेत Yatin vadhan, गायक आहेत Yatin vadhan आणि Sanjna Ravte, कलाकार आहेत अमित भवारी आणि darshana zirva. मित्रांनो, या सॉन्गला म्युझिक दिलेले आहे आणि मिक्स केले आहे विशाल ब्रदर्स स्टुडिओ यांनी. या सॉन्गमध्ये व्हिडिओग्राफी केली आहे आशिष गणेशकर यांनी. तसेच मित्रांनो, या सॉन्गमध्ये आभार व्यक्त केलेले आहेत अंकुश झिरवा, विशाल थाडकर, संदीप ठेमरे. तर मित्रांनो, या सर्व यूट्यूब कलाकारांनी याच्यामध्ये ॲक्टिंग केलेली आहे. तर मित्रांनो, खूपच सुंदर असं गाणं झालेलं आहे. ॲक्टिंग, डान्सिंग, व्हिडिओग्राफी आणि म्युझिक खूपच सुंदर असे दिलेले आहे. तसेच Yatin vadhan आणि Sanjna Ravte यांनी खूपच सुंदर असे सिंगिंग केले आहे. तर अमित भवार या यूट्यूब चॅनलचे लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो देऊन ठेवलेले आहे, जाऊन नक्कीच विजिट द्या. सॉन्ग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि त्यांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, असेच नवनवीन सॉन्गचे अपडेट बघण्यासाठी आपला पण Shakha Bhai यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.